लोकमंगल बँक आणि संभाजी आरमार यांच्या संयुक्त विद्यमानं कर्जविषयक मार्गदर्शन शिबिर आणि उद्योजक मेळावा हा मोठ्या उत्साहात पार पडला.
प्रारंभी बँकेचे अध्यक्ष तथा आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून मेळाव्याचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाचे समन्वयक योगेश वाघ, ओबीसी महामंडळाच्या जिल्हा व्यवस्थापिका वृषाली लहारे, पर्यटन विभाग प्रकल्प अधिकारी मयूर नांद्रे, प्रधानमंत्री खाद्य प्रक्रिया योजनेचे क्षेत्रीय अधिकारी मनसूर पठाण, वडार समाजाचे राज्य नेते पिराजी मंजुळे, संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी आमदार सुभाष देशमुख, श्रीकांत डांगे यांनी आपले विचार मांडले.
व्यवसाय कर, ते व्यवसाय कर, कशामुळे शिकलात, कशामुळे धंदा कराल, बरोबर? कारण तुम्हाला कळालं होतं काही लोकांचं शिक्षण कमी असेल, नोकरी लागत नाही, गॅरंटी आहे. काही लोकांना कळालं असेल आपल्याला मार्क कमी आहेत, काही केलं तर लागत नाही. काही लोकांना कळालं असेल बहुतेक आपला वशिला नाही, आपण गरीब माणसं, आपला हात पोचत नाही तिथपर्यंत, असं काहीतरी असतंय. त्याच्यामुळे जाऊ द्या म्हणून त्यापेक्षा आपलं कसं काय धडपड. खरोखरच आपले व्यवसाय जर असतील त्यावेळेस तुम्हाला मार्गदर्शन कुणीही घेतलं नाही, तुम्ही दिलं नाही किंवा कुणाकडून घेतलेलं नाही, केवळ उडी टाकली तुम्ही की मला आता माझं उदरनिर्वाह करायचा आहे आणि मला काहीतरी केल्याशिवाय गत्यंतर नाही, म्हणून उडी टाकली आहे. मला असं व्यवसाय करत असणाऱ्याला मार्गदर्शन वगैरे मला तर पटतच नाही बघा. व्यवसाय करणाऱ्याला माझा दावा आहे, कशाचंही मार्गदर्शन लागत नाही. त्याची फक्त इच्छाशक्ती असते महत्वाची, त्याचा स्वतःचा आत्मविश्वास असतो आणि त्याचं एक मोठं ध्येय स्वप्न असतं. स्वतःचा आत्मविश्वास, इच्छाशक्ती आणि मोठं कुठंतरी व्हायचंय हे स्वप्न असतं आणि म्हणून आपण त्या ह्याच्यात पडत असतो.
आता संभाजी आरमारमध्ये मराठा समाजासोबतच ओबीसी समाज देखील मोठ्या प्रमाणात काम करत आहे. त्यामुळे आज मी जाणीवपूर्वक या ठिकाणी बापू म्हणजे आमचे परीट समाजाचे पदाधिकारी आहेत, हडगार कोष्टी समाजामध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत, भावसार समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, वडार समाजाचे आहेत. मराठा समाजामध्ये 14-15 हजार लोकांना कर्ज प्रकरणं झाली, कारण मराठा समाज त्या पद्धतीनं या मागच्या 10 वर्षामध्ये जागृत झालाय. मराठा समाजामध्ये उद्योग व्यवसायाचं महत्व सांगणारे माणसं मोठ्या प्रमाणात आहेत, पण ओबीसी समाजामध्ये दुर्दैवानं अजून तशी परिस्थिती नाही आहे. आणि त्याच दृष्टीनं संभाजी आरमारच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना मिळून काम करत आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य 12 बलुतेदारांचं होतं, 18 पगड जातींचं होतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जर पुढे न्यायचा असेल तर ही सगळी जात, या सगळ्या समाजाचे युवक सक्षम झाले पाहिजे, हा हेतू घेऊन आपल्याला काम करायचं आहे. त्यामुळे आज या ठिकाणी जे वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक आहेत त्यांना माझी विनंती आहे की आपण 5-25 जणांचे छोटे छोटे कार्यक्रम तुमच्या तुमच्या समाजामध्ये करू. मग परीट समाजाचे लोक असतील, आमच्या चौडेश्वरीच्या मंदिरात कार्यक्रम होतील, भावसार समाजाच्या ठिकाणी कार्यक्रम होतील. काय लाख रुपये, 2 लाख रुपये, 5-10 लाख रुपये, 15 लाख रुपये, ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे सगळ्या क्रायटेरियामध्ये बसून त्याला कर्ज प्रकरण कसं देता येईल यासाठी आपल्याला या पुढच्या काळात प्रयत्न करायचे आहेत.
प्रास्ताविक कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे यांनी केलं. सूत्रसंचालन प्रवक्ते मनीष काळे यांनी तर आभार प्रदर्शन अजिंक्य पाटील यांनी केलं. या प्रसंगी प्रकाश डांगे, गजानन जमदाडे, शशिकांत शिंदे, सागर ढगे यांच्यासह उद्योजक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.